नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण असे नवनवीन व्हिडिओ पाहत असता की जेणेकरून आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळत असतं की आज आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी चक्क ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केलेला आहे. कुठल्या गावामधून आलेला आहे याची माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांचं आपल्या इथं स्वागत करतो, अभिनंदन करतो. युट्यूब चॅनलवर तुमचं सुद्धा अभिनंदन स्वागत करतो आणि मित्रांनो तुमचं सुद्धा स्वागत करतो. आपण जाणून घेऊया, कुठलं गाव आपलं?
तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
पूर्ण नाव सांगा.
नारायण यादव आचपळे, राहणार तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
मित्रांनो, राहुरीमध्ये माझा नववा ट्रॅक्टर आहे हा. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर चिंचाळ्याला आपण ट्रॅक्टर दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि त्याच नंतर चिंचाळ्याला जाऊन डेमो बघितला. तर मित्रांनो बघा, ज्या पद्धतीनं आपण शेतकरी बांधवांना सांगत असतो की ज्या ठिकाणी आपण ट्रॅक्टर दिलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्ही डेमो बघा, शेतकऱ्याकडून माहिती घ्या आणि मग तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करायला या. तर मित्रांनो, याच पद्धतीनं या ठिकाणी ट्रॅक्टर खरेदी करायला आले. हा चिमुकला भैया पण आलेला आहे. तुझं नाव सांगाईल का तुला? नाव सांगायचं. तर मित्रांनो, दुसरे आपले सहकारी मित्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. आज त्यांनी बुकिंग केलेलं आहे ट्रॅक्टर. तुमचं नाव आणि गाव सांगा.
अमोल चंद्रकांत मोरे, राहणार तलमोट, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
तर हे धाराशिव मधून या ठिकाणी, बरं तालुका कुठला म्हणला?
उमरगा.
उमरगा मधून या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, उमरगामध्ये सुद्धा आपण तुम्हाला सांगतो की तळीखेड,
निलंगा,
निलंग्यामध्ये तळीखेडला आपण दिला त्या एरियामध्ये, बरोबर. आणि कालचा आपण ट्रॅक्टर एक दिलाय तिकडल्या भागामध्ये बिदरमध्ये भालकी या ठिकाणी, तो पण तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल मित्रांनो. आणि या ठिकाणी ते दुसरे आपले सहकारी या ठिकाणी आले, त्यांचंही नाव जाणून घ्या. काय नाव?
अमोल आचपळे.
हा, म्हणजे तुम्ही हे ट्रॅक्टरचे मालक थोडक्यात, इथून घेतलेलं.
हा.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव मधुकर माणिकराव तळभोगे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव यादव रामदास आचपळे, राहणार तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
म्हणजे मित्रांनो, ही राहुरी या ठिकाणावरून आपले शेतकरी बांधवांनी आज ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि ट्रॅक्टरची पूजा पूजा आता आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर आता गाडी पण आपण ट्रॅक्टर बरोबर फ्री देत आहोत, परंतु आपल्या सांगोला ही मोहोळ तालुक्यामध्ये तुमचा येत असेल, तालुका मोहोळ या ठिकाणून आपले शेतकरी बांधव गाडी पाहण्यासाठी आलेले आहेत. तर तुमचंही नाव सांगा.
दिनकर दत्तात्रय पवार, गिड्डेवाडी, तालुका मोहोळ इथून आलोय गाडी बघण्यासाठी.
बरं, तुम्हाला आम्ही गाडीचा डेमो दिला, कशी वाटते गाडी?
गाडी चांगली आहे, व्यवस्थित आहे.
पैशाच्या बजेट
हो, पैशाच्या बजेटमध्ये एकदम बचतीचा मार्ग चांगले.
<laughs> तर मित्रांनो, या ठिकाणी हे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आपल्या दुकानाला येत असतात आणि ही सगळी माहिती आपण या युट्यूब चॅनलवर टाकत असतो त्यांची. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपण ज्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला यांच्यासाठी आपण विचारूया किंवा कसा काय ट्रॅक्टर खरेदी केला, कोण सांगेल माहिती?
म्हणजे तुम्हाला कसा आवडला किंवा तुम्ही डेमो बघायला गेलता म्हणला त्या हातात.
आम्ही स्वतः डेमो बघायला गेलतो आणि आम्हाला चार फुटात सरी म्हणजे ट्रॅक्टर हाकण्यासाठी गरजेचा होता आणि जे जेवढे ट्रॅक्टर बघितले तेवढे साडेचार फूट किंवा पाच फूट सरी लागत होती.
हा,
पण हा एकमेव असा ट्रॅक्टर आहे, हा अडीच फूट अडीच फूट ट्रॅक्टर असून हा साडेचार चार फूट सरी एकदम मोकळा चालतो, म्हणून आम्ही खा- खास ट्रॅक्टर घ्यायसाठी आलो आहे.
तर दुसरं एक असं मला सांगा की अं, वळवताना वगैरे ऊस मोडतो म्हणतात बरीच शेतकरी बांधव किंवा काय, तुम्ही जिथं डेमो बघितला तर ती शेतकरी समाधानी होता का तिथला, काय म्हणला तो?
आम्ही ज्यावेळेस अं, प्रत्यक्ष डेमो बघायला गेलो तर तिथं कुठल्याही प्रकारचा ऊस मोडलेला नव्हता. ऊस अं, जवळजवळ एक गुड खोडव्यामध्ये होता आणि गुडघे एवढा ऊस असताना सुद्धा कुठे कोंब सुद्धा मोडलेला नव्हता, म्हणून आम्हाला ट्रॅक्टर खास पास पडला.
तर मित्रांनो, यांनी अं, चिंचाळ्याला डेमो बघितला होता आणि त्यानंतर ट्रॅक्टर खरेदी केला. का असं का आम्ही सांगतो की जेणेकरून शेतकरी बांधवाला शेतकरी चांगलं सांगत असतो माहिती, आणि अं, दुकानदाराच्या पेक्षाही शेतकरी तुम्हाला तुमच्या एरियामधले जर काही नंबर पाहिजे असतील तर मी तुम्हाला निश्चितपणानं तुमच्या एरियामधील नंबर देईन की जेणेकरून त्या शेतकऱ्याकडे जाऊन तुम्ही डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर बुकिंग करा. आता या ठिकाणी आपले दुसरे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना पण विचारूया, अ, तुम्ही या ठिकाणी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी बुकिंग करण्यासाठी आलाय तर काय तुम्हाला बोलायचं बाबा, जेणेकरून ट्रॅक्टर खरेदी करावं किंवा शेतकऱ्यांनी काय तुम्हाला वाटतंय बाबा?
म्हणजे मी ट्रॅक्टर युट्यूबवरती बघितले तुमचं, मला तुमचं युट्यूबवरती मला तुमची माहिती आली, ट्रॅक्टर बघितलं मी.
युट्यूबवर बघितलं, बरोबर.
मग बैल खरेदी करायची होती मला. बैल खरेदी करण्यापेक्षा मी ट्रॅक्टरच खरेदी करावा असं वाटलं मला. चार फुटाच्या सरीत ऊसासाठी चांगला आहे एकदम.
बरोबर.
शेती म्हणजे कसं आहे, आता बाहेर आता गडी ठेवून परवडत नाही, काय नाही.
बरोबर.
तिच्यासाठी आम्ही हे मा- माहिती घेऊन इकडं बुकिंग करण्यासाठी आलो.
बरोबर.
आपल्याला ट्रॅक्टरच घ्यायचे, कुठला अपोलोच घ्यायचं, तिच्यासाठी आलो.
बरोबर. हा. तुम्हाला काय वाटतंय, शेतीची कामं ह्यानं होतील असं वाटतंय का?
होते होते दोन बैलाचं काम जसं होतं तसं होऊ शकते.
हा. बरोबर.
हा.
म्हणजे सर्वसामान्य शेतकरी, आता तुम्हाला शेती किती?
मला दहा एकर शेती आहे.
दहा एकर. दहा एकर शेतीमध्ये तुमच्या ऊसाची म्हणा इतर पिकाची.
हा. ऊसाची इतर पिकाची मी कुठली प- आपली जुगाड होऊ शकते याच्यात.
बरोबर. तर त्याचबरोबर आम्ही काय अवजार वगैरे देतोय, स्कीम कशी वाटली तुम्हाला?
स्कीम तर चांगली वाटली म्हणून आम्ही आलो इथं.
हा हा.
आम्हाला गाडीची, मला आम्हाला प्रत्यक्षात म्हणजे गाडी एखाद्या वेळेस काही असं हे ते, पण आवरा अवजारासाठी आम्ही इथं इथपर्यंत आलो.
अवजार कशी वाटतात तुम्हाला?
अवजार चांगले आहे.
बरं, आता तुम्ही बाहेरच्या एखाद्या शोरूमला आपण गेलो तर तिथं फक्त ट्रॅक्टर देतात का रोटर अवजार वगैरे देतात?
त्याने अवजार देत नाहीत, फक्त ते हेड देणार त्याने.
हा. बरोबर.
मग हेडच काय करायचं, मग त्याला परत आपण पैसेच घालावं लागेल ना.
<laughs> बरोबर.
<clears throat> मग ती गाडी आपल्याला ऑफर दिसली.
तर मी हं.
तुमचे प्रत्येक दररोजचे मी डेलीचे तुमचे व्हिडिओ बघत असतो, तिच्यामुळे ते बघितल्यानंतर तुमचे डेमो दररोजचे डेमो झालेले ते मी प्रत्येक कालच ते बिदरवाल्यांचं बघितल्यानंतर मी आणि म्हणलं आमच्या पुढे घ्या ट्रॅक्टर, मी आधी कधी आणायचं.
बरोबर. <laughs>
मी कधी आणायचं म्हटलं, मला आणायचंच आहे पण आणणार.
तर एकतीस तारखेची आपली मार्चची ऑफर आहे सध्या एकतीस मार्च पर्यंत. तर काय वाटतंय, त्यांनी एकतीस मार्च पर्यंत ऑफर चा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा कसं वाटतं?
होता होईल तेवढं सर्व सर्व शेतकऱ्यांना फायदा घ्यावा. याचा ऑफर म्हणजे
कंपनीने पण ऑफर वाढवून मार्च कंपनीने पण मार्चच्या नंतर सुद्धा ऑफर ठेवावी अशी अपेक्षा शेतकऱ्याची आहे.
तर मित्रांनो, आपले हे जे काही शेतकरी बांधव म्हणत आहेत की कंपनीनं एकतीस मार्च नंतर सुद्धा हीच ऑफर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची लागू पुढे करावी, तर निश्चितपणानं आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत. परंतु जाहीररित्या मी युट्यूबच्या माध्यमातून सांगू शकत नाही, कारण का आता झालंय कसं की आपल्याकडे बुकिंग आलंय शंभरचं, जवळजवळ म्हणजे त्र्याऐंशी म्हणलं शंभरचं बुकिंग आलंय, आणि मग एवढं प्रोडक्शन अख्ख्या भारताला ट्रॅक्टर पुरवायचे, मी एकटाच जर समजा शंभर मागायला लागलो तर ती देणार नाही ना कंपनी.
शंभर.
म्हणजे कंपनीला सुद्धा कुठेतरी प्रोडक्शन. आता कंपनीचं काल मला फोन आला होता कंपनीमध्ये, कंपनी जवळजवळ रविवारी सुद्धा चालू आहे, म्हणजे रविवारी जी सुट्टी असते कामगारांना त्या दिवशी सुद्धा कंपनीचं प्रोडक्शन चालू आहे. एवढं कंपनीला सध्या.
म्हणजे आम्हाला काल गावात एक जण म्हटलं अपोलो ट्रॅक्टर कसं आहे, म्हणजे म्हणलं प्रत्यक्ष आल्यावर बघा म्हणलं तुम्ही अपोलो ट्रॅक्टर कसं आहे आणि हाकलीवर कळेल तुम्हाला का अपोलो ट्रॅक्टर कसं आहे.
हा हा तर मित्रांनो, ट्रॅक्टर प्रत्यक्ष गावामध्ये तुमच्या आल्यावर बघा असं शेतकऱ्यांचं का म्हणणं येतं, तर हा ट्रॅक्टर म्हणजे दोन बैलाची शेतीची सगळी कामं करतो, शेतकऱ्यांना कुठंच तडजोड करू शकत नाही. आणि त्यासोबत आपण अवजारं पण देतो, ते अवजारं दाखवा. तुम्हाला सांगतो की ही ट्रॅक्टर बरोबर आवत वखर देतोय, फनपाळी देतोय, रेझर देतोय, वेट देतोय, अशा पद्धतीची हेवी प्रकारची अवजारं, पत्रा वगैरे जाड वापरलेला अशा पद्धतीचं हे अवजार आहे. तर त्यानंतर ही इलेक्ट्रिक गाडी देतोय बघा, या पद्धतीनं ही इलेक्ट्रिक गाडी आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की गाडीचं कमी करा, निश्चितपणाने आम्ही त्याचा पण विचार केलेला आहे. इथं या दुकानामध्ये आपण त्याच्याविषयी पण चर्चा करून तोडगा आपण काढूया. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्व माझ्या शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एकतीस मार्च या शेवटच्या दिवशी, म्हणजे आज आठ मला वाटतंय मार्च असेल, मी आठ मला वाटतंय कितीला दत्ता व्हिडिओ टाकला होता, दत्ता ये इकडे. तर या ठिकाणी दत्ता आणि मी होतो. बरेच शेतकरी म्हणतात की दत्ता असल्यावर जरा <laughs> व्हिडिओ व्हायरल होतो. तर एक महिना झाला आपला व्हिडिओ टाकून, कसं वाटतं तुला, किती बुकिंग झालं काय?
एक महिना होऊन गेला. रिस्पॉन्स भरपूर आहे. साठ सत्तर टक्के आपले झाले.
हा हा तर मित्रांनो, कालचा आकडा, कारण काल ती जरा थोडा आजारी होता, आला नव्हता, तर आजचा आकडा जवळजवळ त्र्याऐंशी वर गेलाय, मुश्किल आहे. तर आमची मातोश्री या ठिकाणी आहेत.
जे आम्ही एकदम गरीब कुटुंबामधून, म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला भावनिक नाही करू शकत, परंतु की हालाकीच्या दिवसातून आम्ही सुरुवात केली. कुठंतरी बाजारात जाऊन ककडी विकणं असेल म्हणा किंवा बाजारात जाऊन माळवं विकणं असेल म्हणा, आणि त्यानंतर आज आपण हे ट्रॅक्टरचं शोरूम मी तुमच्यासाठी सगळ्यांना सांगतो, तर कुणाच्या हस्ते केलं असेल तुम्हाला काय वाटतं? तर निश्चितपणानं कुठल्याही पुढाऱ्याला न बोलवता, कुठल्याही एखाद्या मोठ्या माणसाला म्हणजे न बोलवता आमच्या स्वतः आईच्या हस्ते आमच्या ह्या शोरूमचं सुद्धा दोन हजार मला वाटतंय सतरा अठराला उद्घाटन केलं होतं. आणि आज आपण एक असा वेळ वेळ आहे की ह्यांचा ट्रॅक्टरचे पूजन पण आपण करूया, तुमच्या हस्ते करूया, आणि आईला आपण ट्रॅक्टर चालवायची तिची इच्छा आहे तर बसून आपलं स्टार्ट करून देऊया ट्रॅक्टर. बस तर का का पुढे घ्यायचा सेकंड मध्ये रोटर वर घ्यायला.
लो फर्स्ट वर टाकून दे. लो फर्स्ट हाय ना. चालेल.